मध्ये सीमारेषे पलीकडे रन्स मिळतील चार. इथे आला चौकार. चांगली सुरुवात झाली चौकाराने आपण पाहतोय. अष्टविनायक बेकरे आणि दिबा पाटील उमरोली आपण तीन ओव्हरच्या समाप्तीनंतर लगेच इथे टॉससाठी उपस्थित व्हायचे. विघ्नेश स्ट्राईकला पहिला चेंडू सुरेख होता, त्यानंतर चौकार आपण पाहिला गेला. किरण karjat टेनिस क्रिकेटमध्ये एक नामवंत गोलंदाज म्हणून पाहिलं जातं याच्याकडे. ते कंपा करणारी गोलंदाजी पाहिली गेली. एस टीच्या पाठीमागे थोडीशी चुकी पाहिली गेली भगवानकडे, जिथे निर्धाव चेंडू होता तर बाईच्या स्वरूपात एक धाव. स्ट्राईक रोटेट झाल्यानंतर काय होत आहे हे सर्वांनी कालची रात्र पाहिली. कालची पहा रात्र पाहिली म्हणजे आजची पहाट अक्षरशः झोपले नसतील गवलेपाडा संघ. राजेश सर, दोन चेंडू नऊ धावा, स्ट्राईक रोटेट झाली, तिसरी धाव कंप्लीट झाली आणि शेवटच्या चेंडूवरती षटकार आला. उर्फे चेंडू डिपेक्सचा कव्हर रिझर्वमध्ये खाली झोनमध्ये चेंडू ढकललाय. चेंडू वन बाउन्स सीमारेषे पलीकडे, रन्स मिळतील चार. इथे आला चौकार. चार चेंडू झाले, नऊ धावा स्कोर कार्डवरती लागल्या गेल्यात. तीन षटकांचा सामना आहे. जे मान्यवर या ठिकाणी उपस्थित आहेत या आपण व्यासपीठावरती. अजय डायरे खुश आहेत, संघ चौथ्यांदा सुपर सिक्स मध्ये दाखल आहे. पुन्हा एकदा चांगला चेंडू, क्षेत्ररक्षक चेंडूचा वेट का करत बसला? चेंडूकडे वेट पडला, चेंडूवरती सरसावला असता, चेंडू पकडण्यामध्ये यशस्वी ठरला असता, इथे काही वेगळं घडलं असतं. खडेकडे चेंडू पकडण्याचा प्रयत्न केला, कोणत्या प्रकारची हालचाल नव्हती, चेंडू स्वतःकडे येण्याची वाट पाहत बसला आणि तिथे सिंगल आली. पाच चेंडू स्कोर कार्ड दहा. पॉवर प्लेचं एकमात्र षटक, शेवटचा चेंडू किरणचा. विघ्नेश पुन्हा एकदा आपण पाहतोय स्ट्राईकला आलाय. म्हणजे दोन्ही खेळाडूंचा विचार केला तर पाच पाच धावा दोघांच्या खात्यामध्ये, तीन चेंडू पाच आणि दोन चेंडू पाच अशा पद्धतीने आपण पाहतोय. इथे तयार गोलंदाज शेवटचा चेंडू, चांगला चेंडू, चांगला चेंडू. पहिलं षटक पॉवर प्लेचं या ठिकाणी समाप्त झालंय. पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर धावसंख्या स्कोर कार्ड वैष्णवी कंस्ट्रक्शन जयजी डायरे पुरस्कृत या संघाची धावसंख्या जाऊन पोहोचली ती या दहा. बघा, दिबा पाटील उमरोली संघ आणि अष्टविनायक बेकरी संघ आपण वेळेवरती या ठिकाणी हजर राहावं अशी अपेक्षा असेल. जयवंत हजारे यांनी आपण पाहतोय जरूर सूचना केली. जयेश डायरे या ठिकाणी उपस्थित आहे. या जयेश व्यासपीठावरती आपलं मनापासून हार्दिक स्वागत. वैष्णवी कंस्ट्रक्शन संघ karjat तालुक्यामधील आणि बाहेरील प्रत्येक स्पर्धा खेळणार असं जयेशने डिक्लेअर केलं आहे आणि ते वैष्णवी कंस्ट्रक्शनच्या नावाने जयेश या ठिकाणी उपस्थित झाला, त्याचं मनापासून हार्दिक स्वागत या ठिकाणी करूया. दुसरा गोलंदाज तेजस आपण या ठिकाणी पाहतोय. समृद्धीला चेंडूला उडवला डीप मिड विकेटमध्ये, चेंडू जाऊन पोहोचला सीमा रेषा पलीकडे. सात धावेसाठी आलाय हा महत्वपूर्ण खणखणीत षटकार. विजय अफलातून कामगिरी करत असताना पुन्हा एकदा बॅटची अपर घेतली. वीस फटका शॉर्ट फाईनला क्षेत्ररक्षक त्या ठिकाणी तैनात आहे मंगेश वैखरे. कोणत्या प्रकारची चुकी नाही, फलंदाज बाद. पहिला झटका विजयच्या स्वरूपात दिला जातो आहे तो वैष्णवी कंस्ट्रक्शन जय जी डायरे पुरस्कृत अंतरट वरडी संघाला ठोक डीजे.
षटकारानंतर आपण पाहतो विकेटचं पतन पाहायला गेलं. तेजस कमबॅक करून देतात आपल्या संघासाठी. गणेश दादा आमच्यासोबत बारा प्लेअरच्या भूमिकेमध्ये आम्ही पाहिलं गेलं त्यांच्या चषकामध्ये. किशोरजी लहाने या ठिकाणी उपस्थित आहेत. किशोर लहाने यांना विनंती करतो आपण व्यासपीठावरती या घेतलं आपण पाहिलं अंथट वरेडीवरून आणि वाकसवरून आलेले सर्व ग्रामस्थांना विनंती करतो या आपण व्यासपीठावरती. आपलं मनापासून हार्दिक स्वागत. इथे आपलं स्वागत केलं जात आहे धमाकेदार षटकाराने. अफलातून मैदानावरती गेला फलंदाज जय आणि त्याच्या बॅटमधून आला अफलातून हा use and some beautiful sixer षटकार. मध्ये क्षेत्ररक्षक पोहोचलाय त्या ठिकाणी, झेल ड्रॉप होतो. सिंगल पाहायला गेलं. ज्यावेळेस जर विचार केला ना, हवा तिकडून या साईडला आपल्या पाहतो ना, जी मात्रपट्ट्यातून जी हवा आली कोल्हारे दिशेने वाहते हवा, त्यामुळे चेंडूचा दबाव आपण पाहिला गेला. चेंडू जागच्यागी हवेमध्ये थांबला होता. विघ्नेश विघ्नेशसाठी हा चेंडू होता. फाईन मध्ये चेंडू ढकलला पुन्हा एकदा की बॅकवर्ड स्क्वेअरमध्ये चेंडू होतो फरार. रन्स मिळतील चार. इथे आला चौकार. मिस्टर हॅरी यांचा इशाराला चार धावेसाठी हा चौकार. तर चौकाराच्या सहाय्याने स्कोर कार्ड आपण पाहतोय सत्तावीस या आकड्यावरती जाऊन पोहोचलोय. तीन षटकांचा सामना, दुसरं षटक आपण पाहतोय या ठिकाणी प्रगती होत्यावरती आहे. सुभाषजी मस्कर आणि विजयजी गोमारे पुरस्कृत आपण पाहतो आईवा झेल आणि आईवा झेलसाठी स्मार्ट वॉच आज चार वॉच आहेत. जे लक्की चार प्रेक्षक असतील त्यांच्यासाठी हा स्मार्ट वॉच असेल.
पुढचा चेंडू असेल आपण पाहतोय तेजसचा. इथे इनसाइड आउट चेंडू पाहिला गेला, डायरेक्ट हिट करण्याचा प्रयत्न भगवानचा. एक दोन तीन, जबरदस्त मोय. याने इकडून मारला, त्याने तिकडून मारला, म्हणजे एका फलंदाजाला बाद करण्यासाठी दोनदा प्रयत्न यशस्वी. दोन षटक समाप्त झाले, धावसंख्या अठ्ठावीस, चौदाच्या सरासरीने. तिसरं षटक अंतिम षटक आणि यानंतर टॉस केला जाईल. अष्टविनायक बेकरे विपक्ष स्वर्गीय दिबा पाटील उमरोली संघ, दोन्ही संघाचे कॅप्टन आपण इनिंग ब्रेकमध्ये टॉससाठी या ठिकाणी उपस्थित व्हायचे. तिसरं षटक अंतिम षटक आपण पाहतो. गोलंदाजी मार्कवरती गोलंदाज सज्ज झालाय तुषार दलवी आपण पाहतोय. शेवटचा अंतिम षटक आपण पाहतोय या ठिकाणी. विघ्नेश आणि याची जोडी मैदानावरती आपण पाहतोय. विघ्नेशसाठी चेंडू होता आपण पाहतो, सरळ रेषेत चेंडू निघून गेला, कट केला चेंडूला, डॉट चेंडू आपण पाहतोय. पाच चेंडू अजूनही शिल्लक आहेत या इनिंगचे. इथे दूरवर आहे, व्हाईट लाईनच्या खूपच बाहेर चेंडू, पंचांच्या हात समांतर. धावसंख्या स्कोर कार्ड वरती जोडली जाईल अवांतर. एका धावेने स्कोर कार्ड एकोणतीस या आकड्यावरती जाऊन पोहोचले. Twenty nine loss for one wicket. Vijay हा फलंदाज आपण बाद होताना पाहिला होता. इथे समोर चेंडू फेकला, चेंडू वाईडिश होता, दीपेक्षा कव्हर रिजनमध्ये क्षेत्ररक्षक दूरवर होता. लॉंग ऑफ आणि दीपेक्षा कव्हरमधून चेंडू सीमारेषे जवळ जाऊन पोहोचलाय. चार धावा चौकार या ठिकाणी अर्जित होतो आहे. या चार धावेने स्कोर कार्ड जाऊन पोहोचलाय तेहतीस या आकड्यावरती होऊन देटीचे.
झेल ड्रॉप झाला होता, तसं नाराज जरूर दिसला असेल तुषार दलवी. इथे कमबॅक करत असताना चौथा चेंडू निर्धाव फेकलाय. या इनिंगचे दोन चेंडू शिल्लक आहेत, त्यानंतर टॉस केला जाईल. इथे चांगला फटका, वाईडिश लॉंग ऑन काऊ कॉर्नर मधून चेंडू सीमारेषा पार. येणारा महत्वपूर्ण स्कोर कार्डला आघाडी करणारा हा बेहतरीन षटकार. Thank you thank you thank you thank you धन्यवाद डीजे तांडेल. एक्केचाळीस धावा स्कोर कार्डवरती आहेत. इथे वाईट चेंडू दूरवर होता, चेंडूला पंचांनी आपण पाहतोय. इथे यू मागितला गेला वाईटसाठी. तिसरे पंच जरूर चेक करतील. आपण जरूर मुभा दिले. आपण वाईट नो ओ राईट अर्थात बीमरसाठी, सेकंड बाउन्सरसाठी आपण जरूर अपील करू शकता पंचांकडे, रनआउटसाठी करू शकता, पण ती एकदाच एकच रिव्ह्यू तुम्हाला पर इनिंग आहे.